या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या मोडनिंबच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज शाळा व्यवस्थापन समितीची जी निवड प्रक्रिया आहे ती प पूर्णपणे पार पडलेली आहे आणि आत्ता आपल्यासोबत नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य आत्ता जे दिसत आहेत ते आहेत निवडून आलेले सर्व सदस्य. खरं तर सदस्य वर्ग सदस्य प्रतिनिधीसाठीची जी निवड प्रक्रिया होती ती बिनविरोध पार पडली होती आणि त्यानंतर मात्र अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक मतदान प्रक्रियेद्वारे या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याचबरोबर या शालेय व्यवस्थापन समिती सदस्यामधील महत्त्वाचा घटक असलेला शिक्षण तज्ज्ञ शिक्षणप्रेमी सदस्य जे आहे ती निवडणूक खास करून वेगळी चर्चेचा विषय ठरलेली होती, कारण यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पालक मतदारांनी सहभाग घेत आपला जो निवड आहे किंवा आपली जी पसंती आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि त्यासाठी दोन अर्ज आलेले होते, राजेश निंबाळकर आणि स्वप्नील ओहोळ हे शिक्षणप्रेमी म्हणून त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यामध्ये राजेश निंबाळकर यांना एक्क्याऐंशी मते पडाली होती, तर स्वप्नील ओहोळ यांना जवळपास त्रेचाळीस मते पडा पडली होती. राजेश निंबाळकर निवडून आलेले आहेत. पुन्हा एकदा शिक्षणप्रेमी सदस्यपदी त्यांची निवड झालेली आहे. आपल्यासोबत आता अध्यक्ष असणार आहेत. कॅमेऱ्यामध्ये जे आपण पाहतोय ते सगळे जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे सदस्य आहेत. खास करून या ठिकाणी सुद्धा महिलांचा टक्का जो आहे तो जादा आहे, परंतु मुलींच्या शाळेमध्ये जशी बिनविरोध निवड झालेली होती तशी जिल्हा परिषद शाळा नंबर एकमध्ये झालेली नाही. निवडणूक प्रक्रियाच राबवण्यात आली आणि त्यानंतर निवड झालेली होती. आपल्यासोबत अध्यक्ष असणार आहेत.
पूनम राजकुमार पाटील.
आता या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये तुम्ही पहिल्यांदाच निवडून आलात का?
हां, हो, पहिल्यांदाच निवडून.
काय आता जवळपास ह्या जिल्हा परिषद शाळा नंबर एकमध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. काय प्लॅन्स आहेत तुमच्याकडे की आता दोन वर्षाची संधी तुम्हाला काम करण्याची मिळणार आहेत, काय प्लॅन्स त्याबद्दल तुम्ही मनात ठेवलेले आहेत का?
शाळेमध्ये ज्या ज्या काही व्यवस्था नसतील त्या व्यवस्था करू, पाण्याची सोय करू, ग्राउंड नीट स स्वच्छता ही ठेवण्याचा प्रयत्न करू, झाडे झुडपे लावण्याचा प्रयत्न करू. पाण्याची सोय नाही आहे, टॉयलेटची सोय नाही आहे, ते सोय करण्याचा प्रयत्न करू.
आता तुम्ही या वर्षीच पहिल्यांदा आलाय, तुम्ही सांगताय पाण्याची सुविधा करू, टॉयलेटची सोय करू असं सांगताय, पण त्यासाठी फंड्स उपलब्ध करण्याची मानसिकता किंवा तसे फंड्स उपलब्ध करून घेण्याची तयारी आहे का? म्हणजे जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल किंवा इतर माध्यमातून, पालकवर्गाच्या माध्यमातून. आता गेल्या वर्षीचा पेवर ब्लॉकचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही, एक नंबर शाळा किंवा कन्या प्रशालेचा तो वादातीत आहे प्रश्न, त्याबद्दल काय तुम्ही वेगळी रचना किंवा तशी काय पद्धतीनं मदत घेणार आहेत का?
नाही, मदत मार्गदर्शन मार्ग काढू काहीतरी त्यातून, मार्ग काढू त्यातून काहीतरी प्रयत्न करू करण्याचा, सुखसुविधा करू ना.
हम्म, आता तिकडून हां हम्म. नाही बाई, काय तुमच्या सासूबाई ज्या आहेत त्या सरपंचपदी आहेत.
हां हां हां
आता तुमच्या एक नंबर शाळेवरती तुमची निवड झाली, दोन नंबरवरती सुद्धा तुमच्याच म्हणजे महिला प्रतिनिधी म्हणून निवड झालेली आहे. एकंदरीत शाळेवरती तीन म्हणजे सरपंच पदापासून दोन शाळेवरती तुमचे दोन महिला सदस्य आहेत पाटीलमधल्या, तर नेमका त्याचा फायदा तुम्ही करून घेणार आहेत का?
हां हो, फायदा करून घेणार आहे की. शाळेसाठी सगळा विकास करणार आहे आम्ही.
शाळेसाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू. खरं तर सरपंच पदासाठी आज महिलाच आहेत, त्याही त्यांच्या सासूबाई आहेत, दोन्ही शाळेवरती आता सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. खरं तर असं असलं तरीसुद्धा आत्ता मुलाखतीमध्ये इकडून इशारे होत होते आणि त्यानंतर उत्तर येत होती, कारण पहिली निवडणूक असली तरीसुद्धा पण निश्चितपणानं ठाम जो आवाज आहे तो यातून जाणवलेला आहे. निश्चितपणानं काहीतरी यातून निश्चितपणानं शाळेचा विकास प्रगतीसाठी हातभार लागेल यात शंका नाही. निश्चितपणानं त्यासुद्धा एज्युकेटेड आहेत. नेमकी साखळी तयार होईल आणि पेवर ब्लॉकचा प्रश्न असेल, टॉयलेटचा प्रश्न असेल, पाणी पिण्याच्या पा पाण्याचा प्रश्न असेल, ह्या प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम असल्याचं ते बोलतायत. उपाध्यक्ष म्हणून आपली निवड झाली, दुसऱ्यांदा निवड होते. गेल्या दोन वर्षामध्ये आपण काय अशी ठोस कार्य केलीत किंवा कामं केलीत की जी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची होती, शिक्षकांसाठी महत्त्वाची होती आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची होती, अशी काही कामं सांगाल का?
हो, तशी कामं भरपूर केलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी टॉयलेटची सोय नव्हती, त्याचे दरवाजे नव्हते, त्याला पाण्याची सोय नव्हती. त्याच्यावर एक सेंटेक्स बसवलेला आहे, पूर्ण तोट्या बसवल्या. त्यानुसार माझ्या हिशोबाने एक साधारणपणे वीस हजार रुपयाचे त्याला एक दरवाजे बसवले. आणि आठ दिवसातून दोन वेळा स्वतः मी उपाध्यक्ष जरी असलो तरी स्वतः आम्ही स्वच्छ करत होतो. आणि जे काही शाळेतले जे शिक्षकांच्या जे काही अडचणी आहेत त्यांनी जरी आम्हाला सांगितल्या तर काही काही वेळेस मी एक दहा मिनटामध्ये त्या अड अडचण सोडवून टाकलेलं आहे. ह्या गोष्टीला शिक्षक ज म्हणजे समोरच आहेत, काही अडचण. आणि ह्या पुढेही पुनश्च निवडीच्या मी निमित्तानं ह्या दोन वर्षामध्ये जी संधी मिळाली आहे ह्या संधीचं ह्या शाळेकरता नक्की सोनं करेन एवढेच. ठीक आहे.
शाळेत राजकारण आणायचं नाही. विविध पक्षाचे पदाधिकारी आता आज सकाळपासून मुलींची शाळा असेल आणि एक नंबर शाळा असेल, विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत, परंतु तो पक्ष बाजूला ठेवून आता फक्त या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती म्हणूनच काम पाहतील यात शंका नाही. शिक्षणप्रेमी सदस्यासाठी अटीतटीची निवडणूक झालेली होती आणि त्या ह्याच्यामध्ये राजेश निंबाळकर निवडून आलेले आहेत. काय सांगाल, संधी मिळते?
साहेब, बऱ्याच वेळेस झालं. दोन हजार बारापासून मी school कमिटीच्या बॉडीवर आहे. पहिल्यांदा उपाध्यक्ष होतो मुलींच्या शाळेला, त्यानंतर अध्यक्ष झालो, त्याच्यानंतर मुलांच्या शाळेला प्रत्येक वेळेस सदस्य होतो. दोन चार टर्म सहा टर्म झाले जवळजवळ शिक्षणप्रेमी सदस्य म्हणून काम पाहतोय. जास्तीत जास्त मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करेन, जेवढे चांगले विविध उपक्रम राबवता येतील तेवढे राबवणार आहे.
महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकीचं जे आहे त्याहीपेक्षा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं हेच खरं तर शाळा व्यवस्थापन समितीचं काम असतं आणि निश्चितपणानं भविष्यात तसं होईल यात शंका नाही. कारण एक नंबर शाळेची गुणवत्ता जी आहे ती आता राज्यात त्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता जी आहे ती राज्याला माहीत आहे आणि त्याप्रमाणे आता हे सगळे नवीन सदस्य आलेले आहेत, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. कॅमेरामन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.